आणि आता एक महत्त्वाची बातमी, डहाणू - विरार लोकल ट्रेन Palghar रेल्वे स्थानकात बंद पडली. विरार चर्चगेटच्या दिशेने येणाऱ्या गाड्यांचं वेळापत्रक त्यामुळे कोलमडलंय. पालघर रेल्वे स्थानकात प्रवाशांची प्रचंड गर्दी जमलेली आहे. पावणे सहाच्या सुमारास ही घटना घडली आहे. डहाणू विरार लोकलचे ब्रेक जाम झाल्याची माहिती मिळते. त्यानंतर सहा बावीसची चर्चगेट गाडी रवाना झाली, मात्र मोठी गर्दी झाल्यानं अनेक प्रवासी गाडीत चढू शकले नाही आहेत. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांच्याकडून. मनोज, काय नेमकं घडलंय, सध्या काय स्थिती आहे?
हेमाली, पालघर रेल्वे स्टेशनमध्ये पावणे सहा वाजताची डहाणू विरार लोकल येते. ही लोकल पालघर रेल्वे स्थानकात थांबल्यानंतर या लोकलचे ब्रेक जाम झालेले आहेत आणि त्यामुळं ही पावणे सहा वाजल्यापासून ही लोकल याच पालघर रेल्वे स्थानकामध्ये अडकून पडलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या एका पटरीवरून सहा बावीसची चर्चगेट लोकल काढली, बाजूला काढली. मात्र प्रवाशांची प्रचंड गर्दी असल्यामुळे अनेक प्रवासी या गाडीमध्ये चढू शकले नाहीत आणि त्यामुळं प्रवाशांचा मोठा खोळंबा झालेला आहे. आणि रेल्वे लोकल गाड्यांची फ्रिक्वेन्सी जी आहे डहाणूकडून विरार चर्चगेटच्या दिशेने जाणाऱ्या त्या गाड्यांची फ्रिक्वेन्सी कमी असल्यामुळं प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो आणि विरारच्या दिशेने येणारे प्रवासी मोठ्या प्रमाणात अनेक स्टेशनवर खोळंबल्याचे आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामुळे प्रवासी सध्या रेल्वेच्या हा भोंगळ कारभारामुळे प्रवासी संतप्त झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे. हेमाली.
नक्की, धन्यवाद मनोज आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. रेल्वे पालघर रेल्वे स्थानकात ट्रेन एकाच ठिकाणी उभी राहिल्यामुळे रेल्वे वाहतुकीला मोठा फटका बसलेला आहे. ऐन संध्याकाळी गर्दीच्या वेळी ही घटना घडलेली आहे. त्यातच लोकल ठप्प पडल्याने आणि फ्रिक्वेन्सी कमी असल्यामुळे पालघर स्थानकामध्ये प्रवाशांची मोठी गर्दी जमलेली आहे. डहाणू विरार ट्रेन एकाच ठिकाणी उभी आहे, ब्रेक जाम झाल्याची माहिती मिळते आहे. गाड्यांची फ्रिक्वेन्सी कमी असल्यानं प्रवाशांची प्रचंड गैरसोय होते. मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे पालघर रेल्वे स्थानकात.